अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे समाज कल्याण खात्याचं करायचं काय? समाज कल्याण खात्याचं करायचं काय? कोण म्हणतं देणार नाही? अरे समाज कल्याण
पी डब्ल्यू आर दोनशे एकोणीस नहीं चाहिए. पी डब्ल्यू आर दोनशे एकोणीस
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज आपण आझाद मैदानामध्ये आलेला आहात. नेमकी काय मागणी?
मागासवर्गीय गृहनिर्माण पुनर्विकास संघर्ष समिती या संघर्ष समितीच्या वतीने आजचा आम्ही धरणं आंदोलन करत आहोत. कारण सामाजिक न्याय विभागाने मागासवर्गीय गृहनिर्माण ज्या काही संस्था आहेत या संस्थांना अत्यंत अशा जाचक अटी लावलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर विक्रोळी कन्नमवार नगरमधील आमच्या ज्या सोसायटी आहेत या सोसायटी आम्हाला म्हाडाने दिलेल्या आहेत इकॉनॉमिकल विकर सेक्शनमध्ये, या सोसायट्या दिल्यात लोअर इन्कम ग्रुपमध्ये. परंतु यावेळेला समाज कल्याण खातं फक्त डायरेक्टर आम्हाला गॅरंटर होतं आणि गॅरंटरच आमचा मालक झालेला आहे. ते म्हणतात आम्ही तुम्हाला गॅरंटी दिली तेव्हा तुम्हाला आमच्या अटी शर्तींवर चालावं लागणार आणि ते आमच्या पुनर् पुनर्विकासामध्ये रोडा निर्माण करतायत. तोच प्रकार सगळ्या मुंबईतील महाराष्ट्रातील पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये आहे, जो त्यांचा भागच नाही आहे. सामाजिक न्याय विभागाने गरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यापासून या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर या पुनर्विकासामध्ये रिडेव्हलपमेंटमध्ये अशा प्रश्नांमध्ये जे म्हाडाचं काम आहे ते सामाजिक न्याय विभाग जबरदस्तीने का घेतंय?
नेमकी काय मागणी आहे आणि काय व्यथा आहे तुमची? तुमची जागा जी आहे ती कोणाची आहे आणि त्याबाबत तुम्ही शासनाकडे पत्रव्यवहार केला आहे का?
विक्रोळी कन्नमवार नगरमधील आमच्या ज्या चौतीस इमारती आहेत या आम्हाला म्हाडाने दिलेल्या आहेत. म्हाडाकडून आम्ही एक रकमी विकत घेतलेल्या आहेत आणि यासाठी इकॉनॉमिकल विकर सेक्शन आणि लोअर इन्कम ग्रुप या योजनेतून आम्हाला म्हाडाकडून आम्ही खरेदी केल्यात. त्यासाठी आम्ही फक्त लोन घेतलं महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्सकडून. तेव्हा समाज कल्याण फक्त गॅरंटर राहिले आणि गॅरंटर जे आहे त्यामुळे ते म्हणतात की आता तुम्ही आमच्या पी डब्ल्यू आर मागासवर्गीय गृहनिर्माण योजनेत आहात आणि आमच्या अटी शर्ती मांडल्या पाहिजेत. आणि त्यांच्या अटी शर्ती इतक्या भयानक आहेत, अव्यवहार्य, इतक्या भयानक अटी आहेत ना की अक्षरशः त्या अटीने कुणाचा पुनर्विकास होऊ शकत नाही.
अव्यवहार्य.
याबाबत आपण शासन दरबारी काय पत्रव्यवहार केला आहे का?
शासन दरबारी आम्ही गेली एक दीड वर्ष लढा लढतो आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न आहेत. परंतु दुर्दैवाने हे सांगावं लागतं की सामाजिक न्याय विभागाला सध्या पूर्णवेळ मंत्री सुद्धा नाही. वर्षाताई गायकवाडांनी शासन दरबारी अर्ज दिलाय की आम्हाला आम्हाला डिस्कशन करायचं आहे, आम्हाला चर्चेसाठी निमंत्रित करा, परंतु या सरकारला त्यासाठी वेळ सुद्धा नाही आहे. वर्षाताईंनी पत्र दिलंय चार वेळा, आम्ही चार वेळा गेलोय.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता या ठिकाणी?
सरकारला आम्ही एवढाच इशारा देऊ इच्छितोय की मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था अर्थात मागासवर्गीय समाजाला तुम्ही कमी लेखू नका.
कारण मागासवर्गीय समाजाला ज्याप्रमाणे तुम्ही एक दुजाभावाची वागणूक देताय, मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था ज्या आहेत या संस्थांच्या पुनर्विकासाकडे दुर्लक्ष करताय, हे दुर्लक्ष करणं जे आहे हा सामाजिक अन्याय आहे आणि हा सामाजिक अन्याय त्यांनी करू नये अशी आमची आज विनंती करायला आम्ही आलो आहे. परंतु याच्यानंतर मात्र आम्ही आमचं जे आंदोलन आहे ते गतिमान करणार आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रात पोहोचवणार आहे.
मी निलेश आळे, विक्रोळी कन्नमवार नगरमधून आलेलो आहोत. आमचे जी सोसायटी आहे त्या पन्नास वर्ष जुन्या झालेल्या आहेत. ज्याप्रमाणे मा सामाजिक व्या न्याय विभागाने आम्हाला मागासवर्गीय समाजाला आणि लोअर इन्कम ग्रुपला जे आरक्षित कोटा दिलेला आहे त्याप्रमाणे इतर काही घटक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला जायचं नाही, पण आज जर आमच्या ग गळ्यापर्यंत आले असेल तर आम्हाला त्याप्रमाणे जावं लागेल. जसं कलाकार कोटा असेल, शिक्षण कोटा असेल किंवा इतर कुठे कोटा आहेत त्यांचे विकास पुनर्विकास होतोय, पण आज फक्त मागासवर्गीय समाजावरती अन्याय करण्यासाठी हा पुनर्विकास करायचं टाळ टाळलं जातंय. आणि यासाठी जर आम्हाला जर होत नसेल तर आम्ही कोणाला होऊन देणार नाही. आणि सामाजिक न्याय विभाग हे आमचं समाज कल्याण विभाग नसून समाज खड्ड्यात टाकणारा विभाग आहे असं आम्हाला निश्चित सांगावं लागतं.
सरकारला काय इशारा देता या ठिकाणावरून ते सांगा.
आणि यासाठी आम्ही फक्त एकच सरकारला इशारा देतो, या पुढे जर तुम्ही विकासाचा जो अडथळा आणलात पुनर्विकासाला तर भविष्यात या सरकारला किंवा या प्रक्रियेतून आम्हाला निवडणुकीवर बहिष्कार टाकावा लागेल आणि आम्ही जे काय आम आमच्या सामाजिक व्यवस्थातून हक्काने मिळवायचं आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करणार.
धन्यवाद.
मागणी आहे की आमच्या बिल्डिंगला पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि ते आम्हाला रिडेव्हलपमेंट करायचं आहे, म्हणून आम्हाला तेवढंच पाहिजे. एस सी वगैरे आहेत ते काढा आणि झोपडपट्टीला तुम्ही रूम देताय तसं आम्हाला पण रूम पाहिजे. आमची जागा आम्ही मिळवूनच घेणार.
बरं,
नंदा रमेश गावंदे, आम्ही कन्नमवार नगर मध्ये राहतो. त्या आमच्या बिल्डिंगला पन्नास वर्ष झालेले आहेत. खूप जुन्या बिल्डिंगी झालेल्या आहेत. चौथा माळा इतकं पाणी बिनी पडतं तरी पण आम्ही त्रास सहन करतो आणि चार चार माळे चढून आमचे पाय मोडले. समजा आता आम्ही सत्तर वर्ष सत्तर वर्ष चालू आहे, किती त्रास काढायचा.
रामचंद्र आयरे. मी सामाजिक न्याय विभागाला असा इशारा करतो की आमचा जो पुनर्विकासामध्ये तुम्ही जो अडथळा चालू केलेला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करत आहोत आणि जर यदा कदाचित काही दुर्घटना झाली किंवा जीवितहानी झाली तर त्याला सर्वस्वी जबाबदारी शासन राहील. कारण आमच्या मागण्या जेवढ्या आहेत त्या पूर्ण व्हायला पाहिजेत आणि रिडेव्हलपिंगसाठी आम्हाला परवानगी द्या.
धन्यवाद.
हॅलो, ह्या ज्या महाराष्ट्र म्हाडाने ज्या इमारती तयार केल्या होत्या त्या सगळ्या इमारती सारख्याच आहेत आणि यातील काही इमारती ह्या ज्या आहेत त्या इमारती जेव्हा त्यांची किंमत ठरली तेवढ्याच किमतीत आम्ही इमारती विकत घेतलेल्या आहेत. आम्हाला त्या त्यासाठी स तुमच्या सामाजिक न्याय विभागाकडनं कुठलीही सवलत मिळाली नाही किंवा हाऊसिंग बोर्डने कुठलीही सवलत दिलेली नाही. आणि हे सगळं करताना ज्या इमारतीत अ, या मुंबई शहरामध्ये झाल्या आहेत त्याला जाणून बुजून या पी डब्ल्यू आरमध्ये अंतर्भूत केलेले आहेत हे मला काही कळत नाही. हे काही न मिळता ह्या जर पी डब्ल्यू आरमध्ये अंतर्भूत केले आहे आणि आता फक्त गॅरंटर म्हणून जेव्हा राहतो आणि आम्हाला ह्या सगळ्या अडचणीत निर्माण करतात आणि या कम पाच सहा वर्ष झाले ह्या अडथळे निर्माण करण्याचं कार्य केवळ आणि केवळ म सामाजिक न्याय विभाग करते आहे. यापुढे जर सामाजिक न्याय विभागाला आम्ही दीड वर्ष झाले लढा देत आहे. सामाजिक न्याय विभागाने एकतीस पाच दोन हजार तेवीसचा जो जी आर काढला तो अत्यंत अडचणीचा आहे. त्यामुळं यापुढे सामाजिक न्याय विभागाने ज्या म्हाडाच्या इमारती आहेत त्या इमारतीमधून सामाजिक न्याय विभाग रद्दपार करण्यात यावं, त्यांचं आमच्यावर कुठलंही शासन चालणार नाही, ही आमची सरकारला जी विनंती.